तर मंडळी हे बघा, जबरदस्त सीन आहे. सध्या मी कॅमेरा घेऊन नाही आलो, त्याच्यामुळे मोठी गडबड झाली. कॅमेरा आणायला पाहिजे होता. आता परत कधी अटल बिहारीवरनं जावं काय माहिती नाही, पण यायचं होतं कधीतरी, ते सुद्धा पूर्ण झाले. खूप लांब सडक, एकदम समुद्राच्या वरून बनवलेला हा सेतू आहे.
आर सरळ, आर सरळ.
हार. तर नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू तुमचं आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आता आपण आहोत अटल बिहारी सेतूवरती.
हे बघ, हे व्यवस्थित, हे पण छान आहे बघ.
हा इकडचं दाखवतो तुम्हाला.
समोर पण एक
तर इथून मेन सेतू तो जो अटल बिहारी सेतू आहे, तो मागून एक 2 किलोमीटर वरून चालू झालाय.
हा मंत्रालयाचं डायरेक्शन आहे ना भाऊ, ते पकडायला.
हा हा का?
32 किलोमीटर.
हा बघा अटल बिहारी सेतू. किती खोदलं नाही बघा ते त्याच्यासाठी स्पेशल. अटल बिहारी सेतू
250 रुपये टोल आहे.
हा.
हा.
मजबूत आहे ना, मजबूत आहे ना.
हाय ना फास्टॅग. हो,
हा, मग तू तिकडच यायला लागतो तेवढाच आहे.
हो, तेवढंच आहे.
तो आपण ते इथून येतो ना पूर्ण.
खोपोली मार्गे ना, हो, तेवढाच आहे.
हा.
अजून सेतू चालू नाही ना झाला?
झाला हा सेतूच आहे.
दादा.
नाही, पण हा रस्ता आहे अजून. सेतूच्या खाली काहीतरी पाणी बिणी असेल ना.
हो
हो, नाही ते असं वाकडा तिकडे रे, जाम खामावर.
हा डोंगर फोडले ते दोन्ही साईडने.
मोठा आहे तो, अजून वेळ आहे तो भाग यायला वेळ आहे अजून.
हा आला टोल काय,
हा किती खोदलं नाही बघ ना.
हा हा भरपूर खोदलं नाही, डोंगर फोडलं नाही अक्का.
डोंगर फोडले दोन्ही साईडने बघ.
हे बघ.
किती हाईट डोंगर होते ते.
मग हाईट
हो हो बाबा, डोंगर फोडले तिथं.
त्या इथं ह्याच्या इथं गेल्यावर ते असे ह्याच्यात दिसतात ब्रिजवर गेल्यावर. आपला
कार हलकी वाहन इकडनं पण आहे.
फास्टॅग चालू आहे,
हो चालू आहे.
मग ते कापले जातील डायरेक्ट.
हो आता मेसेज यायला लागला टुंकन.
हो, लगेच
पण त्यांचं फास्ट फास्ट आहे.
लगेच तिकडे पोहोचायच्या आधीच जा जा करते. चला ते बघितलं.
ते बघ फास्टॅग सर्व्हिस फास्ट आहे. Thank you.
ते जाऊन घ्यायचं ना जरा.
नाही ती आली. हा बघ डोंगर बघ किती फोडलं नाही हो, जबरी काम झाली.
हो,
मुंबई चालू.
चालेल.
आता लागल बियर. हा अजून थोडा पुढं आहे.
नाही ते ही लागतं ना डॉकयार्ड, तेव्हा ते ब्रिजवर ना असं हे केलं वाकडा तिकडे.
हा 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 तर मंडळी आता आम्ही अटल बिहारी सेतूला आहोत. काय माहिती आलोय की नाही त्याच्यात,
परत घे.
नाही ते समजत नाही. आपलं कांबेरू घेऊन नाही आलो, कांबेरू
फ्रंट कर आणि बॅक कर.
नाही असं ते सफरी.
त्या स्पीड लिमिट नाही लिहिलं आहे, 100 आहे.
हाय हाय
हा, 100 वर आहे.
स्पीड लिमिट आहे.
हा,
स्पीड लिमिट ठेवलाय हा.
हो,
100 आहे, भरपूर दिलंय 100. त्या ह्याला 80 आहे तिकडे.
हा,
100 म्हणजे भरपूर आहे.
हा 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 हा.
मग गाडी 100च्या वर जात असेल.
जोरात दिले इकडे स्पीड आहे हा स्पीड लिमिट.
नाही बघ तेवढं. हा,
मग जर गाडी 100च्या वर गेली तर
काय आपल्याला येणार नाही मेसेज.
असं पण आहे.
मग
पण आमची गाडी 100च्या खालीच आहे. ड्रायव्हर अनिल दादा. तर मंडळी कोणाला ड्रायव्हर पाहिजे असेल दापोली ते मुंबई, तर आमच्याकडचा अनिल दादा आहे.
आपण काय पण बोलतो बघ.
त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देतो, कॉन्टॅक्ट करा. एकदम सेफ, खतरनाक आणि मस्त ड्रायव्हिंग. जुना जाणता खेळाडू. साधारण किती वर्षाचा अनिल अनुभव आहे?
20 वर्ष झाले असतील ना.
20 जास्त आले, 25
जास्त ना,
More than 20.
एक वर्ष झाले.
25 वर्षाचा दांडगा अनुभव आहे आणि आजपर्यंत सगळ्या राईड सक्सेसफुल आहेत एकदम. आणि मुंबई टू दापोली दिवसा जर तुम्हाला पाहिजे असेल तर नाईट नाही ना करत दादा? नाही, नाईट सध्या आता बंद केले.
नाईटला टाईट असतात.
हा, नाईटला आता टाइम नाही, त्याच्यामुळं डेली जर तुम्हाला दिवसा कधी ड्रायव्हिंगसाठी पाहिजे असेल दादा तर नक्की कॉन्टॅक्ट करा. दादाचा नंबर आहे 8275 काय
62 65 46.
65 65 46.
65 65 46, 8275 65 65 46 हा दादाचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. कधीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अटल बिहारी सेतूवरून आता आपण चाललेलो आहोत. प्रचंड लांबपर्यंत सेतू आहे आणि पहिल्यांदाच मी सुद्धा आलोय. एक अनुभव मिळाला मला दादाच्या गाडीतून येताना, जबरदस्त. खाली समुद्र आहे पूर्ण टोटली, समुद्राच्या वरनं.
कॅमेरे बघ कसे लावले.
हा,
हो, कॅमेरे सगळीकडे लावले आहेत बघ.
3-3 4-4 कॅमेरे लावले.
100 स्पीडचा हे आहे, लिमिट आहे. आमची गाडी साधारण 100च्या खालीच आहे स्पीड, एकदम टेन्शन फ्री.
असू दे कुणी भी बादशाह किंग अपने सामने हीरो, सब कहते हैं मुझको अपना रियल हीरो. अजून पण तिकडे एका साईडला काम चालू आहे ब्रिजचा.
पण होणार आहे ना.
हा,
नाही झालंय.
अजून ब्रिज भरपूर बाकी आहे दादा. केवढा मोठा आहे हा ब्रिज यार. हा मुंबईतला आता मोठा आहे सगळ्यात ब्रिज हाच आहे ना आता. अरे दादा
हो, आता आली तर आज
सब खत्री आहे एकदम पण.
25 मिनिटात पनवेल मुंबई.
हो
स्पीड लिमिट नसेल ना तर आणखी लवकर जाईल.
हो तो.
हा ना, पण ह्याला दचके नाहीत बघ तसे, प्लेन आहे.
प्लेन आहे.
हा
पूर्ण डांबरीकरण आहे, कॉन्क्रीट नाही दिलंय.
हा,
मस्त केलाय.
लेवल आहे ना, एक नंबर आहे.
हा, लेवल लेवल बघितली ना, एक पण असा खड्डा नाही याच्यामध्ये.
हा बघ. हा.
हेच तुम्हाला आपल्या हायवेला वगैरे बनवायला काय फरक पडतोय?
हा,
अरे पण तो मधला भेटणार कसं त्यांना मग? काय होतं दादा, आता आपला नवीन रातला सुद्धा एक पट्टा मारला नाही, विषय संपला काय
मलाही नको भेटाय मध्ये.
मग. सगळेच रस्ते जर असे केले तर मलाही कसे भेटणार त्यांना, असा विषय आहे. भरपूर मोठा आहे हा ब्रिज.
आता बरं वाटतं आता? नाही, आता नाही वाटत ते नाही, आता बिंदास.
आम्ही व्हिडिओ केलीस काय?
थोडी गेली.
त्याचा थोडासाच शॉर्टकट मध्ये काम असतं.
इंस्टाग्रामला पुरा
हा आम्हाला पुरा घ्यायला लागेल आता, लोकांना दाखवायला पाहिजे ना कसला ब्रिज झालाय ते. सगळ्यांच्याच नशिबात ब्रिज बघायला भेटेल असं थोडे. आम्हाला दादाच्या कृपेमुळे बघायला भेटला.
आपल्याला पण तो रस्ता माहिती होता, हा पहिल्यांदा चढलोय आपण.
हा ना बघा हा
हा, तो आपण चेंबूरवरनं जायचं ना नेहमी.
हा हा ओके.
त्यानंतर हा आता चालू झाला ना.
हा आताच चालू झाला,
महिना दीड महिना झाला.
हा, त्यानंतर गेलो नाही.
महिना झाला. पण पुढच्या वेळेला तू कधी येशील तेव्हा इकडनं येणार आता.
नाही, एवढ्यात आपण ना वाशीच्या ह्याला अडकलो असतो ट्रॅफिक.
आता
तिकडे ना.
ट्राफिक तरी भेटली असते आपल्याला.
हा.
आणि कसं आहे ड्रायव्हर लोकांचं.
दीड तास तरी आपल्याला पनवेलला लागतो, माहित आहे ना?
हा.
हो
1-1.5 तास तरी लागतो.
हो.
ते बघा तिकडं पण ब्रिजचं काम चालू आहे. मग पाण्यात कसं उभं करतात नाही रे हे खांब,
हो.
कमाल आहे एकदम.
त्यांना अलाव नाही केलंय, अलाव नाहीये,
अबे उभा राहायला खरा ही नाही आहे त्यांना. गाडी उभी करायला ही नाही आहे.
नाही नाही,
अलाव नाही आहे ना उभी करायला. बाईक बसणार,
बाईकवाले तर अलाउडच नाही ना इकडनं.
बाईक ना.
Rescue station.
Mercedes सारखा म्हणजे स्पीड मध्ये चाललाय 100च्या.
हा
हे बघ ना, हिला तर काय बाप आहे गाडी.
हो, मर्सिडीज आहे ते.
ती पण तू किती पण ही कर, हलणार नाही गाडी अजिबात.
हा
तो बघ तिथं हे बघ बघतायत त्याला उभा राहायला, त्याला हे करतायत, ते अडवणार.
हा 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 मर्सिडीज खतरनाक आहे दादा.
हा, पोटातलं पाणी हलत नाही, किती पण स्पीडला जात.
हा वा आहे. BMWचं काय चालवली असेल ना तुमच्याकडे आहे?
होती आपल्या इथं आता आणलेल्या आहेत त्या, ते नाही आपल्याला भेटली.
ती पण कडक आहे, कडक आहे. ओके,
कोणी घेतला? इंडियाने घेतला कधी?
हो, झाले 1-2 महिने झाले.
BMW कडक आहे ते.
हा, काढला नाही ना ते बाहेर.
हा, केव्हा तरी काढतो तो.
झलक
BMW जुनी झाली.
नाही पण कडक आहे गाडी ती. काय दादा,
नाही, ह्या गाड्या कशा आता ह्या आता आलेल्या त्या.
रिसेंटली पाहिजे.
केवढा लांब आहे रे हा ब्रिज.
30 एक किलोमीटर असेल मला वाटतं ह्या. 25 एक असेल ना.
हा
म्हणजे आपल्या इथनं, हा आपल्या इथनं खेडा एवढा आहे दापोली पासून.
अर्धा तास लागतो.
अजून बाकी आहे दादा. इथं खाली सगळं पाणी येणार ते समजतं मॅपवर.
हा, नुसते खांब उभे केलेले आहेत.
खांब उभे केले आहेत, चढवा चढव काय
त्यामुळे हे बघ, हे जाळी लावलं नाही खाली, लोकांना बघायला नको.
बघायला नको नाही, बरोबरच आहे ते.
उड्या मारतील लोकांना बोलून.
हो,
एवढा ब्रिज जोडलं म्हणजे अर्धा मुंबईला डायरेक्ट कनेक्ट केलं काय त्यांनी.
आज मी इथे पण भेटेल, महालक्ष्मी वगैरे आहे ना, त्या अटॅच करणार.
हा ओके. MMRDAचं काम आहे वाटतं ते. ते बघ वरती लोगो लावला नाही त्यांनी त्यांचा.
हा.
हा पण खतरनाक आहे रे बाबा, कसला रोड आहे ना.
किती वर्ष ही देतोय तो बघायला पाहिजे फक्त.
काम देतोय नाही तर मध्ये डोडूक तडूक व्हायचा.
हा,
काय होणार?
नाही पण क्वालिटी आहे पण
क्वालिटी क्वालिटी काय ते समजेल.
आपली पिढी जाईल मला वाटतं. हा, आपली पिढी जाईल.
हा, जाऊ नाही, रस्ता उकरायला नको.
हा, रस्ता नाही. काय उकरणार, मला वाटत नाही असं उकरणार. किती पाऊस पडला तर.
नाही, अशा लोडच्या गाड्या याच्यावर नाही ना, त्यामुळे काय त्याला होणार नाही.
हा, लोडच्या गाड्या नाही.
होणार ना, पण ते करू शकतात काय त्यांचं सांगू नाही शकत.
हो, करतील पण
मग आता समज एका ठिकाणी तिकडं काम चालू केलं, चला हा मग इकडनं घेणार,
इकडं बनवणार.
मंत्रालयाच्या साईडने आहे.
असा विषय.
आता कुठं कुलाब्याला जाऊया ना आपण?
कुलाब्यावरूनच जाऊया ना विद्या?
हो हो, पुढे गेला ना की मंत्रालयचं डायरेक्शन.
हा हा
मुंबई पोर्ट घेतलं तर डॉकयार्डला उतरणार आपण.
हा, मग कुलाबा जाऊया ना.
हा, कुलाब्याला.
कुलाबा.
आपण तर अजून संपलं नाही रे ब्रिज.
मुंबई डॉकला खाली खाली उतरलो ना, 30 रुपये टोल आहे.
परत खाली.
हो.
हो, खाली डॉक
नाही, आपण चुकी वेगळ्या रोडनी गेलो ना मुंबई फोर्टनी, तर ते फ्रीवेला लागतं डायरेक्ट.
हा.
फ्रीवे
हा, तो त्या
खालून
भेटतच नाही.
तिकडच्या याला ना आपल्या.
खालून, हा खालून येतो.
फ्रीवे भेटतच नाही.
फ्रीवे भेटतच नाही, खालूनच जावं लागतं. त्या दिवशी फसलो ना आम्ही.
त्यांना ते मुंबई पोर्ट बघितलं ना, त्यांना वाटलं मुंबई फोर्ट.
हा हा हा, पोर्ट आणि फोर्ट वेगळा आहे.
किती तेच मी त्यांना समजावून ते ऐकायलाच तयार नाही तो ड्रायव्हर.
तो आपला फोर्ट आहे ना.
दोन फरक आहेत. हा
हा, फ फ हा फ हा फ आहे, पोर्ट म्हणजे
होय,
हा
बंदर.
पोर्ट आहे.
पोर्ट.
पोर्ट म्हणजे बंदर.
फोर्ट मध्ये बंद. हा आपला फोर्ट आहे.
हा हा, बरोबर.
आपला फोर्ट आहे एफ आणि हा पी आहे पोर्ट. तर त्यांनी ते पोर्ट पोर्ट करत तिकडे घुसवली गाडी.
हा का,
मग किती गडबड झाली.
बरोबर.
आणि बरं ऐकायला पण तयार नाही माणूस. नंतर पुढे गेल्यावर म्हणतो नाही चुकलो आपण जरा.
हा
म्हणलं ठीक आहे चला आता
नाही, एकदा ही करायला लागतोच.
जाऊ दे, पहिल्यांदा
चुकायला लागतं ना ते
हा हा,
चुकायलाच लागतं त्याच्याशिवाय.
पण पहिल्यांदाच आले होते.
बरोबर. त्याशिवाय समजत नाही रस्ता.
कुलाबा आता लेफ्ट. पण हे पट्टे बिट्टे टाकल्यानंतर सारा गाडी धडधड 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 धडधड.
हा, हे
म्हणजे केवढे
पण सावकाश घेतली तर जास्त धडधडते.
बरंच नाही.
धडधडतात, फास्ट घेतात की धुडकतून जाते लगेच.
हा
पण इकडं 60चा लिमिट आहे.
हा, इकडे 60 वर आले, 60 वर आहे.
हा
आता हे बघा, हे मंत्रालय डायरेक्शन आहे ना
आपले 60च्या खालीच आहे. हा
हा,
भाऊ, मंत्रालय लिहिलंय ना, त्या डायरेक्शनने घ्या
हा हा ओके.
कुलाबा आणि मंत्रालय.
सरळ.
हा इथनं खाली गेलो ना फोर्टला, असा खालनं परत असं खाली रोड आहे आणि असं परत तो हे आहे ना बंदर सारखा आहे ना, तिथं असं तिथून रोडच्या लोडच्या गाड्या जातात सगळ्या,
शिवडी. हा
कंटिन्यू
कंटेनर. आणि तोच रोड इथं भेटतो आपला फ्रीवे संपतो ना तिथे.
हा
CSST.
हा, हे इथे वाकडा तिकडे जास्त आहे.
हा इथं जाम
हा
हा फ्रीवे तो आहे ना, तो आपला
आहे.
हो हो,
हा,
तो फ्रीवे गेलाय.
तो फ्रीवे गेला बरोबर.
फ्रीवे, हा तो फ्रीवे गेला.
पण ते 3-4 आहेत रोड इथं, 4 आहेत, 1 2 3 4 5 आहेत.
आपल्या तिथून आता यायचं असेल ना, तिथून तिथून यायचं असं वर.
हा हा,
तो बघ,
समजत नाही ना. हे बघ कसे केलेले आहेत.
तो वाकडे तिकडे किती आणलाय तो
मुंबई चायना सारखे लेफ्टला. हा
फ्रीवेला अटॅच केला ना.
आता हा फ्रीवेला अटॅच केला.
हा आपला.
हा हा फ्रीवेला अटॅच केला.
हवा इथं. हा
आणि तिकडनं यायचं असेल ना, तो पण फ्रीवेला अटॅच आहे.
हा बघ, हा झाला हा फ्रीवे.
हा फ्रीवे आला.
हा फ्रीवे आला.
हा <laughs>
हा, आणि तो फ्रीवेला अटॅच केला बघ. हा मग आपल्या गावाला जायचं आहे.
हा वरनं चढायला,
हा गावाला, हा वरचा आहे तो गावाला जाईल.
हा
वरनं चढला की ना.
हा हा,
हा, वरनं चढला की.
ओके.
भारी गेलं नाही ने?
आपल्याला बरं आहे ना?
हो.
फरक पडतो.
अरे बघ ना, आता आपल्याला वाजले 11, 11, 10:45 झालेत.
हा बा, हा इकडे चढायचा.
हा.
5-10 मिनिटात घरात जा.
11 मिनिटं दादा, म्हणजे 10-15 मिनिटं पकडूनच जाऊया. संपला ना अटल?
हो, संपला आता फ्री वे.
अटल संपला, फ्रीवे चालू.
ओके, चला तर मंडळी, आता अटल संपलेला आहे.
फ्रीवे चालू झालेला आहे.
चला आता बाय. मी दिसू नाही शकत, कॅमेरा उलटा नाही करू शकत.
Bye bye.